आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील हे उद्या परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून परभणी शहरातून त्यांची संवाद रॅली काढण्यात येणार आहे. शहरातल्या प्रमुख मार्गावरून ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात आल्यानंतर या ठिकाणी या रॅलीचा समारोप होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात भव्य अशी इथं जाहीर सभा होणार आहे. या सभेचं वैशिष्ट्य म्हणजे सभेचं व्यासपीठ हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला लागूनच असणार आहे. आजपर्यंत एकाही सभेचं व्यासपीठ या ठिकाणी उभारण्यात आलेलं नव्हतं. पहिल्यांदाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या शेजारी व्यासपीठ उभारण्यात आले. या ठिकाणाहूनच मनोज जरांगे पाटील उपस्थित बांधवांशी संवाद साधणार आहे. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील हे उद्या परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांच्या उपस्थितीत रविवारी भव्य अशी रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीसाठी येणाऱ्या नागरिकांची अडचण होऊ नये यासाठी शहरातील वाहतुकीत बदल करण्यात आला आहे. उद्या मनोज जरांगे पाटील परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून त्यांची शहरातल्या विसावा चौकी पाथरी रोड येथून रॅली सुरू होईल. ही rally jail corner, Maharana Pratap Chowk, police petrol pump, Andhra bank, Shivaji Chowk, Gandhi park, Narayan Chaal, Visava corner, doctor Babasaheb Ambedkar यांच्या पुतळ्याला अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत काढण्यात येणार आहे. जरांगे पाटील यांच्या रॅलीची जय्यत अशी तयारी करण्यात आली असून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला लागूनच स्टेज उभारण्यात आलं आहे. तर शहरात सर्वत्र जरांगे यांच्या स्वागताचे मोठमोठे डिजिटल लागलेले दिसून येत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या रॅलीसाठी येणारे नागरिक वाहनं घेऊन येणार आहेत. त्यांच्या वाहनांसाठी पार्किंगची विशेष अशी व्यवस्था करण्यात आली आहे. रॅली व संवाद यात्रा यासाठी पार्किंगची व्यवस्था देण्यात आली असून या रॅलीला रेकॉर्ड ब्रेक मराठा बांधवांची उपस्थिती राहणार असल्याची संयोजकांनी शक्यता वर्तवली आहे. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, शेतीला योग्य भाव द्यावा या प्रमुख मागणीसह गतवर्षीच्या खरीप हंगामातील पीक विम्याची रखडत पडलेली रक्कम सरसकट शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करण्यात यावी या मागणीसाठी महाविकास आघाडीच्या वतीनं माजी आमदार विजय भांबळे यांच्या नेतृत्वात 6 जुलै रोजी शेतकऱ्याचा धडक आक्रोश मोर्चा तहसील कार्यालयावर काढण्यात आला. अहिल्याबाई होळकर चौक परिसरात लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्यापासून या आक्रोश मोर्चाला सुरुवात झाली. नूतन रोड, जिंतूर नाका मार्गे हा मोर्चा तहसील कार्यालयावर नेण्यात आला. या मोर्चाचं रूपांतर नंतर सभेमध्ये करण्यात आलं. यावेळी हेमंतराव आडळकर, राजेंद्र लहाने, राम पाटील, पवन आडळकर, सुधाकर रोकडे, निर्मला लिपणे, गोरख भालेराव, प्रकाश मुळे आदींसह शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील.
संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेपासून कोणतीही गरजू माता भगिनी वंचित राहू नये म्हणून 5 जुलै रोजी शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे यांनी परभणी तहसील कार्यालयात जाऊन संबंधित कर्मचारी व अधिकाऱ्यांची भेट घेतली. तसंच लवकरात लवकर सर्व कागदपत्र काढून देण्यास प्राधान्य द्यावं अशी सूचना देखील केली. यावेळी त्यांच्यासमवेत धम्मदीप रोडे, प्रल्हाद होगे, प्रभाकर कदम, सिंधू चौधरी, गणेश चूळ, संजय पौळ, मोबिन शेख, नागेश काकडे आदींची उपस्थिती होती.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी, या योजनेच्या स्वागतासाठी आम्ही जो शिवसेनेकडून कार्यक्रम घेतला होता, त्या अनुषंगाने या ठिकाणी ज्या महिलांना, पात्र महिलांना या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळण्यासाठी ज्या काही अडचणी येत होत्या, त्यांच्या कागदोपत्री ज्या काही त्यांना अडचणी होत्या त्या पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी जे आपण मीडियाच्या माध्यमातून चर्चा ऐकली असेल, काही लोक असं बोलत होते की कोणी आमच्याकडून एवढे पैसे मागते, कोणी 500 मागते, कोणी 1000 मागते, कोणी 200 मागते. तर आम्ही त्या सर्व गोष्टीच्या सर्वे करण्यासाठी किंवा माहिती घेण्यासाठी या ठिकाणी आलो आणि संबंधित विभागाला, संबंधित अधिकाऱ्याला आम्ही स्पष्ट भाषेत सांगितले की आपण आपल्यापैकी जर कोणी गोरगरिबाकडून जर पैसे घेत असेल, त्यांच्याकडून पैशाची मागणी करत असेल तर नक्कीच आम्ही शिवसैनिक शांत बसणार नाही.
गंगाखेड तालुक्यातल्या महातपुरी महसूल मंडळातील धारासूर, मैराळ सावंगी, गोंडगाव, चिंचटाकळी, खळी, ब्रह्मनाथवाडी, रुमणा, जवळा, सायाळा, सुनेगाव, नागठाणा, धारखेड, मुळी, दुसलगाव, महातपुरी, भांबरवाडी या गावामधील शिवारात यावर्षी अतिवृष्टी झाल्यानं शेतकऱ्यांच्या शेतात 2 ते 3 फूट पाणी साचलं. यामुळं नुकत्याच पेरणी होऊन जमिनीच्या वर आलेले कापूस, सोयाबीन, तूर इत्यादी कोवळं पिकं पूर्णपणे पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी याबाबत कालच विधिमंडळात प्रश्न उपस्थित करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याबाबत सरकारकडे मागणी केली होती. तर महातपुरी महसूल मंडळात अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेती पिकांचा आज आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी पाहणी दौरा केला. यावेळी उपविभागीय अधिकारी जीवराज दापकर, गटविकास अधिकारी मोडके, नायब तहसीलदार केंद्रे, तालुका कृषी अधिकारी बनसावडे आदींची उपस्थिती होती. मराठा शिक्षक मतदारसंघातील आमदार विक्रम काळे यांच्या 56व्या वाढदिवसानिमित्त परभणीत अभिष्टचिंतन व भव्य सत्कार समारंभाचं आयोजन 6 जुलै रोजी करण्यात आलं. त्यानिमित्त जिल्हाभरात 1 जुलै ते 6 जुलै या कालावधीत वृक्षारोपण, चित्रकला स्पर्धा, विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी, दंत तपासणी, शालेय साहित्य वाटप, योग शिबिर असे विविध कार्यक्रम राबवण्यात आले आहेत. आज ज्ञानसाधना प्रतिष्ठान इथं आमदार विक्रम काळे यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी प्राचार्य शुभांगी काळे, प्राध्यापक किरण सोनटक्के, इंद्रजित भालेराव, विठ्ठल भुसारे, शीतल सोनटक्के, नारायण चौधरी, विशाल सोनवणे, विजय बोंडे आदींची उपस्थिती होती.
माजी नगरसेवक इम्रान हुसेनी यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शहरातील प्रभाग क्रमांक 6चे कर्तव्यदक्ष महानगरपालिका सदस्य सय्यद इम्रान हुसेनी उर्फ इम्रान लाला यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. सय्यद इम्रान हुसेनी हे परभणी शहरातील नागरिकांच्या विविध प्रश्न, समस्या व अडचणी सोडवण्यासाठी सदैव तत्पर असतात. नागरिकांच्या विविध मूलभूत सुविधांसाठी त्यांनी महापालिका प्रशासनाला अनेक वेळा धारेवर धरून नागरिकांचे प्रश्न सोडवले आहेत. अशा कर्तबगार महानगरपालिकेच्या माजी सदस्य इम्रान हुसेनी यांना मित्रपरिवाराकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जिंतूर तालुक्यातल्या बोरी येथील दोन तरुणांचे तामिळनाडूच्या धर्मपुरी इथं अपघातात निधन झाल्याची घटना 6 जुलै रोजी पहाटे 3 ते 3:30च्या सुमारास घडली आहे. बोरी येथील अशोकनगरातील भीमराव सोळंके व शैलेश लिंबेकर असे या तरुणांची नावं आहेत. सोळंके हा तरुण पुणे शहरात सेल्फ सोनालिस्ट या पदावर, तर लिंबेकर हा तरुण बेंगलोर इथं मेडिकल कोडर या पदावर कार्यरत होता. हे दोघं बेंगलोर इथून उटी इथं त्याच्या चारचाकी वाहनानं जात होते. या दरम्यान तामिळनाडू राज्यातील धर्मपुरी इथं महामार्गावरील रस्त्यावर नादुरुस्त गाडीचं काम करत असताना 6 जुलै रोजी पहाटे 3 ते 3:30 वाजेच्या सुमारास या दोन तरुणांना अज्ञात वाहनानं जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात दोघांचाही मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. परभणी शहर आणि विधानसभा क्षेत्रात गेल्या 2 वर्षात विविध 41 कामांसाठी निधी उपलब्ध झालेला असूनही काम पूर्ण झालेलं आहे. त्याचं लोकार्पण देखील करण्यात आलं आहे. आज शहरातल्या अमेयनगर भागातील श्री सिद्धिविनायक गणेश मंदिर परिसरात 41व्या कामाचं लोकार्पण संपन्न झालं. यानंतर देखील विकास कामांचा वेग असाच कायम राहणार असून आगामी काळात 17 विविध विकास कामांचं भूमिपूजन करण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे प्रवीण देशमुख यांनी दिली आहे.
Jijau ITI, Pathri road, Parbhani. आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, 12वी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिक असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक 9511654252 व 9404246278 वर संपर्क साधा.
परभणीच्या RP hospital and research institute इथं एका 48 वर्षीय पुरुष रुग्णावर माफक दरात दुर्मिळ कॅन्सरच्या गाठीवर शस्त्रक्रिया करून रुग्णाला जीवदान देण्यात आलंय. हा रुग्ण वारंवार पोटदुखी व जुलाबानं त्रस्त होता. बरेच दवाखाने झाले, औषधं चालू असेपर्यंत रुग्णाला आराम मिळायचा, मात्र वारंवार औषधं खाऊन रुग्णाची प्रकृती अजूकच बिघडत चालली होती. वजन देखील झपाट्यानं कमी झालं होतं. त्यातच इतर तज्ज्ञांनी सांगितल्याप्रमाणे उपचारासाठी मुंबईसारख्या महानगरात जाऊन राहणं त्यांच्या आवाक्याच्या बाहेरचं होतं. त्यांच्या नातेवाईकांनी RP hospital and research institute इथं उपचार घेण्याचा निर्णय घेतला आणि नामांकित शल्यचिकित्सक डॉक्टर आमिर तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली तयारी करण्यात आली.
या रुग्णाची आतडी एकमेकात अडकून त्या ठिकाणी मांसाचा गोळा तयार झाला व त्या ठिकाणी कॅन्सरचा प्रादुर्भाव झाल्यानं आतडीचा काही अंश देखील खराब झाल्याचं निदर्शनास आलं. त्याची शस्त्रक्रिया करूनच तो बाहेर काढावा लागणार होता. ही अत्यंत गुंतागुंतीची आणि जोखमीची शस्त्रक्रिया RP hospital इथं यशस्वीरित्या संपन्न झाली आहे. प्राध्यापक सतीश मुंदे यांच्यासारख्या विद्यार्थीप्रिय आणि उपक्रमशील शिक्षकामुळं श्री शिवाजी महाविद्यालयानं शैक्षणिक गुणवत्तेत नवा कीर्तिमान स्थापित केला आहे. अवघड असलेल्या गणितशास्त्र विषयाला सोप्या आणि सहज पद्धतीने विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवून त्याला वैभव प्राप्त करून देण्यात त्यांचं महत्त्वाचं योगदान राहिले असल्याचं प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब जाधव यांनी केलं. शहरातल्या श्री शिवाजी महाविद्यालयातील गणित विषयाचे प्राध्यापक सतीश मुंदे यांचा गौरव सोहळ्याच्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी महाविद्यालय विकास समितीचे सदस्य केशवाना दुधाटे, उपप्राचार्य डॉक्टर श्रीनिवास केशेट्टी, डॉक्टर रोहिदास नितोंडे, प्राध्यापक नारायण राऊत, मनीषा मुंदे आदींची उपस्थिती होती. मलकापूर तालुक्यातल्या कुंडबुद्रुक येथील पोलीस पाटील नामदेव कोवळे यांचा चारचाकी वाहनानं दिलेल्या धडकेत मृत्यू झाल्याची घटना घडली असून सदर मृत्यू प्रकरणी सखोल चौकशी करून वाहन चालकाच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी पोलीस पाटील संघटनेच्या वतीनं गंगाखेडचे उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांच्या कार्यालयात दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. नामदेव कोवळे हे 1 जुलै रोजी सकाळी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील रस्त्यावरून डाव्या बाजूनं पायी चालत असताना पाठीमागून येणाऱ्या चारचाकी वाहनानं त्यांना धडक दिली. यात पोलीस पाटील नामदेव काळे यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्यानं त्यांचा मृत्यू झाला. कॅमेऱ्यात कैद झालेली ही अपघाताची घटना संशयास्पद वाटत असल्यानं त्याची चौकशी करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित
श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी.
प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CETची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा: civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
8087271670.
8329559582 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
महानगरपालिका हद्दीतील वांगी रस्त्यावरील महानगरपालिकेचे आरोग्य केंद्र अक्षरशः घाणीच्या विळख्यात सापडलंय. भैयासाहेब आंबेडकर नगरालगत महापालिकेनं आरोग्य केंद्र उभारलंय. हे आरोग्य केंद्र अक्षरशः घाणीच्या विळख्यात अडकलंय. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर केर कचरा आणून टाकला जातो, साठवला जातो. पावसाळ्यात या ठिकाणी कचरा कुजून त्यातून दुर्गंधी सर्वदूर पसरते. त्यामुळं या परिसरात डासांचं प्रमाण वाढलंय. याबाबत या भागातील नागरिकांनी महापालिकेच्या आयुक्तांना निवेदन दिलं असून या ठिकाणी त्वरित स्वच्छता मोहीम राबवावी अशी मागणी करण्यात आली आहे.
विविध सामाजिक संस्थांच्या पुढाकारानं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जिंतूर शहरातल्या नगरेश्वर मंदिरात उद्या 7 जुलै रोजी सकाळी 9 ते 5 या वेळात महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. थॅलेसेमियाग्रस्त रुग्णांना दर 15 दिवसांनी रक्ताची आवश्यकता भासते. तसंच किडनी, कॅन्सर अशा आजारांनी ग्रस्त असणाऱ्या रुग्णांना, गरोदर मातांना व अपघातात जखमी झालेल्या रुग्णांना वेळेवर व पुरेशा प्रमाणात रक्त उपलब्ध व्हावं याकरिता नागरिकांनी रक्तदान करणं अत्यंत गरजेचं आहे. रक्तदाता हा दर 3 महिन्यांनी रक्तदान करू शकतो. त्यामुळं रक्तपेढीतील रक्तसाठ्याची कमतरता लक्षात घेता जास्तीत जास्त नागरिकांनी विविध सामाजिक संघटनेच्या पुढाकारानं रविवारी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात सहभागी व्हावं असं आवाहन ग्रामीण रुग्णालयाच्या वतीनं करण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांनी मोबाईलचा अतिवापर टाळून भाषेवर प्रभुत्व मिळवण्यासाठी तिन्ही भाषेतील वर्तमानपत्र दररोज वाचावीत. सामाजिक कार्य करणाऱ्या सामाजिक संस्थांना समाजानं प्रतिसाद द्यावा. तसेच सर्व जिल्ह्यातील डाएटच्या भाषा विभागानं वाचन चळवळ राबवण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन डॉक्टर प्रकाश मांटे यांनी केलं. HRCच्या वतीनं जालना जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळा दहिफळ भोंगणे इथं उन्हाळ्याची सुट्टी पुस्तकाची गट्टी या उपक्रमातील सहभागी बालवाचकांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. या सोहळ्याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डाएटचे ज्येष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर प्रकाश मांटे तर प्रमुख अतिथी म्हणून डाएटचे ज्येष्ठ अधिव्याख्याता संजय येवते, HRCचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक, स्पर्धा समन्वयक प्रकाश डुबे आदींची उपस्थिती होती. यावेळी जालना जिल्ह्यातील 17 शाळांमधील 54 बालवाचकांचा सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व ग्रंथ देऊन गौरव करण्यात आला.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.